बायपास सर्जरी नंतर मी पूर्वीसारखं माझं आयुष्य जगू शकतो का?
नक्कीच, because आपण हृदयाला, हृदयाच्या रक्तवाहिन्या जिथे रक्तपुरवठा कमी पडतोय इथे रक्तपुरवठा पूर्व रक्तपुरवठा पूर्ववत केल्यानंतर हृदय जोमाने काम करायला लागतं आणि हृदयाने चांगलं काम करायला सुरू केलं की हृदयातनं प्रत्येक शरीराच्या अवयवाला आणि प्रत्येक भागाला, प्रत्येक सेलपर्यंत म्हणजे टिश्यूपर्यंत व्यवस्थित रक्तपुरवठा मिळायला सुरू झाला, ऑक्सिजनेशन मिळायला लागलं की परत हृदय म्हणजे अख्ख्या शरीराला रिज्युनेटेड लाईफ मिळतं. अशा सिच्युएशनमध्ये life can be really good, actively सगळं काही करता येऊ शकतं. पेशंट खूप छान आयुष्य जगू शकतात. आज मे बी ॲट टाइम्स मला असं वाटतं की आधीपेक्षा जास्त ॲक्टिव्हली, कारण काही पेशंट्समध्ये तर अगदी ऐंशी वर्षी केलेल्या ऑपरेशन्समध्ये तो पेशंट काय तीन महिन्यामध्ये ॲक्च्युली कमी वयाचा वाटायला लागलेला असं मी बघितलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे ते अपिअरन्स वाईजच पंच्याहत्तरच्या वयात वाटायला लागलेत.
अच्छा.
So life can be really good after आणि ॲक्टिव्हली सगळं काही करता येऊ शकतं.